टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, सचिन सचिन भैया बोलता का?
हॅलो. हो बोलतोय.
हां, सचिन भैया, जय टायगर, जय महाराष्ट्र.
जय टायगर जय महाराष्ट्र. बोला की.
हां, म्हटलं भाऊ आपलं आहे ना एक मॅटर होता.
हं.
तर म्हणजे बायकोला आहे ना सासू सासरे पाठवत नाही आहे नाशिकवरून, नाशिक ते सासरवाडी. आणि बायको मी शिर्डीवरून बोलतोय.
कुठून बोलतोय तुम्ही? बरं, आणि बायको कुठे असते?
ती नाशिकला उपनगरमध्ये.
शिर्डीमधून कुठून बोलतोय तुम्ही?
शिर्डीमधून आपलं सावळेरमधून बोलतोय, दोन किलोमीटर.
सावळे सावळेकर फाटा.
हो हो, सावळेर फाटा, बरोबर.
बर, पूर्ण नाव तुमचं?
सागर दिलीप कापसे.
सागर दिलीप कापसे.
हो.
बर, लग्नाला किती वर्ष झालं?
हां, लग्नाला प पहिल्या लॉकडाऊनमध्ये झालेलं आहे.
दोन हजार एकोणीस.
हो, नाही सॉरी, दोन हजार वीसमध्ये.
दोन हजार एकोणीस पासूनच चालू होता कोरोना.
हां
बर, दोन हजार वीस मध्ये लग्न झालं का तुमचं?
हां, हो हो.
बरं दादा, किती मुलं तुम्हाला?
एक मुलगा झाला आहे आता, तो दोन वर्षाचा आहे. आणि आमचा संसार आहे ना जवळजवळ चालू होता सगळा सुरळीत. आणि बायकोचं माझं काहीच विषय नाही, फक्त माझ्या सासू सासरे पाठवत नाही, मुलाचा ताबा मागतायत. आणि ती
मुलाचा ताबा मागतात. बरं, तुम्ही काय काम करताय?
माझी हे हॉटेल आहे याचं वडापावचं, आणि सावळेरमध्येच आहे आपलं, आणि बेकरी.
कुठे? बर. बर,
हो.
बायको किती किती दिवस झालं तिकडे जाऊन?
आता जवळजवळ म्हणजे आम्ही भरपूर आणायचा प्रयत्न केला, पाठ मिटिंग केल्या, पण ते काय पाठवत नाही. दोन वर्ष झाले जवळजवळ आता.
बर,
हो.
मुलगा सोबत त्यांच्या आहे का तुमच्याकडे?
मुलगा त्यांच्याकडेच आहे ना. तर बायकोचं म्हणणं आहे बरं का सर, यायचं आहे आणि तर फोन माझे होऊन देत नाही ते तिचे आई बाप.
हं.
आणि मी बाहेर पण पाहिलं ना, तिचे आई बाप थोडे विचित्र आहे असं.
बर, शेतीवाडी वगैरे तुला दादा?
आणि कोण आम्हाला ना आहे ना.
बर, ठीक आहे. मग दोन वर्ष जाऊन तुमच्या बायकोला झालं, तर कारण काय, कशामुळे गेली तुमची बायको?
हो
खरं सांगा, आता तुम्हाला मदत करीन मी.
हो हो, बरोबर आहे ना.
हा बर.
तिला काय आहे, मी तिला हे होता आपला मिरगीचा आजार होता, तर ते म्हणे ट्रीटमेंट करू म्हणे आपण नाशिकला. मी तिथं तीन महिने पण राहिलो, पण मला काय ॲडजस्ट नाही झालं ते बाकी जॉबचं वगैरे ते. आणि मग ते तिथं थोडे वाद झाले आमचे, मग त्याच्यामुळं मी निघून आलो. आणि तर मग त्यांनी आठ दिवसांनी माझे फोन बंद करून टाकले, सगळंच बंद करून टाकलं.
हम्म.
आणि बायको माझ्या संग बोलती, पण तो बोलून देत नाही. आणि आम्ही सगळं प्रयत्न केले, पण मग ते पाठवत नाही तो फक्त. आणि मग तिचा आता विषय असा आहे का तिला पूर्ण किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि फोनवर बोलून देत नाही असं.
हम्म.
तिला यायचं आहे फक्त, आता कसं ती चौ चौकशी लावायची समोर समोर अशी घेऊन, पण मला मदतच कोणी करत नाही असा विषय.
सासू काय म्हणतात?
हा, त्या घरीच राहतात त्या.
बरं, बायकोचं नाव?
शिवानी संजय पुरकर तिकडलं नाव.
तुमचं?
हां, सागर दिलीप कापसे.
तुमचं? बरं, सासूबाईचं?
उज्ज्वला संजय पुरकर, राहणार उप संजय संजय पुरकर.
सासऱ्याचं? मुलाचं?
आद्विक सागर कापसे.
दारू वगैरे पिता का तुम्ही?
नाही सर, हा मग मी न- माळकरी, निर्व्यसनी पूर्ण.
निर्व्यसनी माणूस असून सगळे सासू सासरे तुमच्यावर दोष टाकतात म्हणतात, किती वी चुकीची गोष्ट आहे. तुमच्याकडे काहीतरी मुद्दा चुकीचा असेल ना, ते मांडा ना मला. काय चुकलं तुमच्याकडून?
आमच्याकडून तर काही चुकलेलंच नाही. आता तुम्ही आले न समोर तर सगळं तुम्हाला आमचे माणसं वगैरे काय असेल ते सगळे सांगतील तुम्हाला. बाकीचे भाऊबंद वगैरे काय असेल ते सुद्धा तुम्हाला प्रूफ देतील पूर्ण असं.
बर. आई आई वडील काय करतात?
आणि आई वडील माझे घ- घरीच असतात. शेती शेती असतात ना, मग शेती काम करतात.
बर, काय मग आई वडिलाचा त्रास होतो का तुमच्या बायकोला?
नाही, काहीच विषय नाही. ती तिच्या तोंडून सुद्धा ती बो कबूल करेन का मला इथं सासू सासऱ्यांकडे काहीच त्रास नाही. त्यांचे पाहुणे रावळे सांगतील इथं काहीच त्रास नाही म्हणून.
बर.
फक्त अडचण कुठे येते, फक्त तिची सा- आई पाठवत नाही. कारण का मुलगा झालाय ना, माझा मुलाचा ताबा तिला घ्यायचा, म्हणजे मुलगा पाठवायचा नाही म्हणे आम्हाला असं.
कुठला ताबा घ्यायचा मुलाचा?
म्हणजे हेच आमचा वगैरे ते शे प्रॉपर्टीचा हिस्सा वगैरे होईल ना, तर त्याचं ते द्या म्हणते ते.
कशामुळे उगाच? मुलगा तुम्ही तुम्हाला तुम्ही काय मेलाय का?
हा मग
तुम्ही काय आहे ना जिवंत?
हा तेच ना मग असं ना. पण मग ते
तुम्ही जिवंत असून ताबा तुम्हाला मागताय म्हणलं कशामुळे बाबा? हा काय कारण काय उगाच?
ते तेच ना, पाठवत नाही असा विषय आहे.
ठीक आहे, मग बायकोचा नंबर आहे?
हो, बायकोचा नंबर आहे, पण ते सगळं बंद आहे आता सध्या. कॉल बिल त्यांनी मोबाईल घेऊन टाकलेला त्यांच्याकडून.
माझा सासऱ्याचा नंबर आहे?
हो, सासऱ्याचा नंबर आहे ना माझ्याकडे.
बरं ठीक आहे, सासऱ्याचा नंबर द्या, लावतो फोन त्यांना.
हो हो चालेल. अं, मी ल- अं, लगेच देतो तुम्हाला.
सांगा. चालूवर सांगा, म्हणजे कशामुळे तुमच्या बायकोचा नंबर विचारलो ताईचा, त्यांना फोन केला असता, म्हणजे त्यांच्या जागी सासऱ्याला लावू तुमच्या.
हां हां. हो हो.
सांगा सासऱ्याचा नंबर.
आणि हो, आणि ते तुम्हाला पूर्ण डिटेल सांगतो ना, कसं काय झालं काय नाही. परत मग तुम्ही म्हणशाल आमच्यापासून लपवलं ते नाही का.
हं. बरं बरं हां.
हां, तर अं, ते लग्न जमावताना आम्हाला त्यांनी काय कल्पना दिली नाही. आमच्या मुलीला आजार होता, ते काय एक रुपयाची पण गोळी म्हणे आम्हाला माहिती नाही म्हणे आमच्या मुलीला. मग त्यांनी मग आम्ही काय केलं तर पूर्ण ते हॉस
म्हणजे लग्नाच्या अगोदर आजार होता हा?
हो हो हो, मिरगीचा आजार होता एकदम फिट फिट येतं ना असं.
बरं. लग्नाच्या नंतर तुम्ही त्या आजारला तुम्ही दाखवलं नाही असं म्हणतात का? ब्लेम टाकतात का तुमच्यावर?
हां हां, असं करतात ते. आणि मग ते असं क- कबूलच होत नाही. मग आम्ही काय केलं, मग डायरेक्ट ते प्रूफ घेऊन आलो, तर प्रूफ सगळं आहे आपल्याकडं. मग समजा नोटीस वगैरे पाठवायची ठरलं तर आम्हाला ते दाखवता येईल. पण मग त्यांनी शेवटपर्यंत मान्य करत नव्हते, त्यांनी अजून मान्य करत नाही ते. म्हणजे आमच्या मुलीला आजारच नाही, काहीच नाही, कारण ते रिपोर्टमध्ये सगळं दिलेलं आहे. मी आणलेलं आहे ना, त्या रिपोर्टमध्ये सगळं दिलेलं आहे.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. सांगा सासऱ्याचा नंबर.
हां, हां हां ते संजय पुरकरचा नंबर दे बरं.
तुमच्या दुकानावरून बोलतोय वाटते तुम्ही आता.
हो, दुकानमधूनच बोलतोय सर.
चालते चालते, ठीक आहे. कष्ट केल्याशिवाय भागणार नाही, करा तुम्ही कष्ट. माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला मदत करतो.
हो हो
एक हजार ठीक आहे, टेन्शन नका.
हो हो मला फक्त त्यांना आणून द्या फक्त, कारण मा
हो, सांगा नंबर नंबर सांगा.
हो तेच सांगताय ना, सांगणार भाऊ. घ्या सर.
हॅलो, हां सांगा.
चौऱ्याण्णव दोनशे तीस
चौऱ्याण्णव दोनशे तीस
पंच्याहत्तर दोनशे आठ.
पंच्याहत्तर दोनशे आठ.
हो.
नाव काय यांचं?
संजय पुरकर.
संजय पुरकर. तुमचं नाव काय बोललं काय ओळखीला?
हो. माझं नाव सागर कापसे. तुमचं त्यांचं जावई म्हण जा असं म्हण.
सागर कापसे, संजय पोरकर.
हो हो
संजय पोरकर का?
हो संजय पुरकर.
हं.
हो, तर त्यांना फक्त असं म्हणा ते पहा काय करायचं पाठवून द्या म्हणा, नाही तर मग आम्हाला.
संजय संजय पोरकर ना?
हो, संजय पुरकर.
हॅलो, नमस्कार दादा.
बोला. बोला, नमस्कार, बोला.
मी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय आणि पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय. Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी.
हो हो आलं सर नाव, बोला ना.
हां, माझ्याकडे कंप्लेंट आली दादा तुमच्या जावईची.
हं. हां हां.
बायकोला नांदायला पाठवत नाही म्हणतात. काय विषय दादा?
काय काय काय?
बायकोला नांदायला पाठवत नाही म्हणतात.
हां, म्हणजे आम्ही पाठवत नाही असं?
हो, तुम्ही पाठवत नाही म्हणून त्यासाठी तुम्हाला विचार विचारपूस करण्यासाठी फोन केलो.
हां
काय विषय आहे?
हां, नाही, हां बोला ना, व्यवस्थित व्यवस्थित विचारा, तुम्हाला मी सगळे उत्तर देतो प्रश्नाचे.
हो, विषय काय आहे तेच विचारतो मी.
विषय काय माहिती आहे का, तो आहे ना मुलगा म्हणजे तो जावई,
बर बर
तो एक रुपया खर्च करत नाही.
बर
आणि आता म्हणजे जेव्हा जेव्हापासून लग्न झालं ना त्यापासून तिला साडी माहीत ना, ब्लाऊज माहीत ना, कधी शिलाई माहीत ना, कधी चप्पल माहीत.
बर बर हां. हं, हं. बर बर बर
मग जर तो माणूस जर तिचा काही खर्च उचलू शकत नाही, मग आपण पोरगी फक्त कामाला पाठवायची का त्यांच्या घरी?
बर. कुठं शे शेताला पाठवतात कामाला का?
काय काय? नाही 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 शेतावर नाही हो, घरातलं शेताचं तर नाहीच.
हां हां. बर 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 हं.
आम्ही तर तेव्हाच म्हणजे जेव्हा जमलं त्याच वेळेस सांगितलं होतं का आमच्या मुलीला शेती येत नाही, ती शेती करणार नाही,
बर बर बर
बरोबर. तर मग त्यावेळेस काही प्रॉब्लेम नाही आला. एक दोन महिने म्हणजे व्यवस्थित राहिले. नंतर जेव्हा मोठ्या म्हणजे लहान भावाचं लग्न झालं ना, तेव्हा मग त्यांनी त्या लहान सुनाला जास्त दागिने कर, दोन पोत सोन्याचं बनव, कानातल्या बनव, अंगठ्या बनव, असं दुजा भाव करायला लागले. आणि हा मोठा मुलगा असून याला काहीच माहित नाही घरातलं काय चाललंय काय नाही.
हा, तर मग ही आपली हे होतं ना, काय म्हणतात हळद उतरवतो ना, तर तिला त्या दिवशी फिट सारखा प्रकार झाला.
हं, हं. हं.
जागरणमुळे डॉक्टर म्हणे जास्त हे होतं, काय म्हणतात त्याला, जास्त जागरण झाल्यामुळं झालं म्हणे, झोप नाही झाल्यामुळं.
हं, हं.
मग ते म्हणे तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्ही आम्हाला सांगितलं नाही.
हं, हं.
म्हटलं डिजिटल जमाना आहे आता, आपण हॉस्पिटलमध्ये जरी ऍडमिट केलं तर पहिले आधार कार्ड विचारता, बरोबर?
हं, हं.
तर आधार कार्डवरून लगेच समजतं का पेशंट याच्या आधी कधी दवाखान्यात गेलंय की नाही गेलंय, बरोबर ना?
हं, हं.
एवढं सोपं होतं ना.
हं, हं.
तर मग ते म्हणे नाही म्हणे, मग त्यांचे कोण मावशी म्हणजे काय म्हणताला मावस बहीण आहे कोणी, सिस्टर आहे का नर्स आहे काय, तर सामाजिक काय काम करते तिलाच माहिती. मग ते म्हणे का ते असं असं आहे, त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही. म्हटलं असं काही नाही आहे, असं असतं तर तुम्हाला रेकॉर्ड सापडतं ना हॉस्पिटलमध्ये. जर आपण पेशंटला ऍडमिट करतो तर ते रेकॉर्ड असतं कुठल्याही हॉस्पिटलमध्ये.
हं, हं.
तर मग असं तर काही नाही म्हटलं रेकॉर्ड बिकॉर्ड. मग तुम्ही काय बोला असं काही पण तिला सांगता, तिच्या मनात तुम्ही घालून देता.
हं, हं.
आणि जेव्हा ती आजारी पडली ना तर त्यांनी आम्हाला सांगितलं पण नाही. तर तिला बाहेर बसून ठेवलं, सोनं खरेदी करायला गेले तर तर तिला दिलं चॉकलेट म्हणे बस म्हणे तुम्ही, तर त्यांनी सोनं खरेदी वगैरे सगळं करून घेतलं. त्यांचं काम होतं ना आम्हाला सांगायचं.
हं, हं.
कोणाची पोरगी असो, प्रत्येकाचा प्रत्येक पोरावर जीव असतो आपल्या आपल्या.
हं, हं.
ते लग्नाची खरेदी करत बसले, तिच्या समोर तिला सोन्याची पोत घे, कानातले घे, अंगठी घे, मग माइंड इफेक्ट होतोच ना. का यांनी आपल्याला काय घेतलं नाही, तिला एवढं घेऊन राहिले.
हं, हं.
तर तिला त्यावेळेस त्रास झाला, यांनी सांगायचं काम होतं, यांनी सांगितलं नाही. तर आम्ही सहज अचानक फोन केला तर ते म्हणे का आम्ही इकडे इकडे अशा अशा ठिकाणी आहे म्हटलं, तर आम्ही तुम्हाला नंतर फोन करतो. मग आम्ही दोन अडीच तासांनी परत फोन केला.
बर.
तर त्यावेळेस आहे ना घरी पोहोचले होते. तर आम्ही मुलीला फोन केला आणि म्हणजे बोलता बोलताच तिला तो त्रास झाला. म्हणजे ते आम्हाला फोनवर कळालं.
बरं, हे आजार हे आजार पहिल्यापासून आहे का मुलीला तुमच्या?
मग ते आमचे नाही ना, मग तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही काय ऐकलं सर मग आता?
नाही, त्याने म्हणतात तुमचे जावई तुम्हाला डबलदा मुद्दा मी यासाठी विचारलो की जावई म्हणतात की पहिल्यापासून आजार आहे.
मग त्याच्या आईची कारण मग त्याला सांगा ना मला, तुला जर माहीत नाही तर कशाला बोलतो म्हणा.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, असं अभ्यास शब्द बोलू नका. हा, तुमचे हो, एक मिनिट ऐकून घ्या.
तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकू का त्यांची? बंद करा एक मिनिट, ते ते बंद करा एक मिनिट, ते आवाज नको, मला आवाज डिस्टर्ब होतोय.
हॅलो,
तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग पाठवू का मला व्हॉट्सअपवर? आहे पाठवा.
ऐका ना, ऐका ऐका दादा, मी बोलतो ऐकून तर घ्या.
हां
ही गोष्ट तुमची मिटवण्यासाठी फोन केलोय मी, भांडण करण्यासाठी.
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे सर, तो विषय तो नाही आहे.
माझं ऐकून तर घ्या.
पण त्याचे तुम्ही जर रेकॉर्डिंग ऐकलं ना, तुम्ही स्वतः म्हणाल.
हे
ऐका आधी माझं.
बरोबर, माणूस चुकत असतो, ऐकून तर घ्या. मी थोडंसं ऐकून.
नाही नाही, तुम्ही आधी माझं ऐका.
हो बोलले मग बोल पूर्ण माहिती दादा, ऐका तर पुढं.
नाही नाही, माझं तुम्ही ऐकलं नाही ना पूर्ण अजून. तुम्हाला तुम्ही ऐका, तुम्हाला बोललो ना सविस्तर बोलायचं असेल तर मला तुम्ही बोला माझ्याशी, पूर्ण ऐकायचं असेल तर.
हो दादा, बरं बरं बरं, ऐकून थोडंसं ऐका फक्त, थोडंसं.
अर्धा अर्धवट ऐकून कुठलाही न्याय होत नाही.
होत नाही ना, बरोबर आहे. माझ्या यांच्याकडून भरपूर चूक झाली, मी मान्य करतो ना.
हां नाही नाही, काहीच नाही, इथं शिल्लक आहे हो, इथं झिरो. तुम्हाला मी काहीच सांगितलेलं नाही अजून, तुम्ही ऐकलं काय?
हम्म.
तुम्ही जर समाजकार्य करताना, तुम्ही जर हे मिटवायचं काम करताना तर तुम्ही ऐकायची क्षमता ठेवा. आणि समोरचा मुलीचा बाप आहे तो काय बोलतो पोट तिडकीने ते आधी ऐका. तुम्हाला ऐकायचा पेशन्स असेल तर मी तुम्हाला पुढचं सांगतो.
बरोबर दादा, ह्यामध्ये कसं तुम्ही जरा शांतपणे डोक्याने बोलणार.
नाही नाही शांत नाही, तुम्ही बोलले ना, मी मी काय बोलतो, मी शांतच बोलत होतो तुम्हाला.
हा, मग आदर शब्द बोलू नका.
नाही नाही आदर, मग तुम्हाला तेच ऐकवायचं आहे मला.
हो हो.
तुम्ही फक्त एक शिवी दिली तर मला आदर बोलले ना, तर तुम्हाला मी ते रेकॉर्डिंग पाठवू का किती शिव्या दिल्या ते?
हां हां. नाही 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 ह्यांच्या माहीत आहे माहीत आहे ह्यांच्याकडून पण शिवा मामा जायचं माहीत आहे, फॅमिली मॅटरमध्ये होत असते, मला माहीत आहे.
नाही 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 कसं काय फॅमिली मॅटरमध्ये शिव्या द्यायची पद्धत असते ना.
बरोबर बरोबर.
तुम्ही एक पब्लिक ग्रुप बनवून काम करा, तुम्ही एक पब्लिक ग्रुप बनवून अनाउन्समेंट टाकून सगळ्या माझ्या नातेवाईकांना, माझ्या कॉलनीतल्या माणसांना, त्या मेंबरला ऍड करून हा तुम्ही ते शिव्या दिलेल्या आहे ते ग्रुप पाठवलं, ते दाखवू का तुम्हाला? अशी कुठली पद्धत मला सांगा बरं.
बरोबर ना, बरोबर.
माझ्या कॉलनीच्या माणसाच्या घरी का पाठवलं तुम्ही व्हॉट्सअपवर रेकॉर्डिंग? त्या तुम्ही शि शिव्या ऐकू शकता का? तुम्हाला मी ते रेकॉर्डिंग पाठवतो, मग मला बोला. ते तुम्ही वाटलं तर ऐकून घ्या, मग तुम्ही माझ्याशी फेस टू फेस बोला समोर येऊन.
एक मिनिट. हं, हं. बर बर बर.
ते तो नाही आहे. पण जेव्हा तुम्ही ऐकाल
एक मिनिट एक मिनिट.
हो हो.
कॉल, आणि कॉल ऐकताना तुम्ही म्हणजे मी आहे म्हणजे सासरा म्हणून ऐका.
एक मिनिट. बरोबर बरोबर. एक मिनिट एक मिनिट.
बोला ना भाऊ.
हा.
अरे कापशे, अशी बोलण्याची पद्धत आहे का तुझी? कुठली भाषा बोललास तू? हा, सासरा म्हणजे कोण असतो माहिती आहे का तुला?
अहो सर मला माहिती आहे, पण माझी तर
सासरा म्हणजे ऐकून घे, एक वडील माणूस आपलं. असं नसते ना ते बाप त्यांच्या तुमच्या मेवणीला तुम्ही अरे तेरे शब्द बोलताय म्हणे, फॅमिलीचं ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप करून त्यामध्ये घाणेरडे घाणेरडे शब्द बोलताय म्हणे, चुकीचं आहे ना असं काय येड्यासारखं?
हो सर ते बरोबर आहे, पण मला इतकं म्हणजे माझा तळतळाट घेतला सर त्यांनी, मी किती प्रयत्न केले.
अरे तळतळाट घेतला म्हणजे तू जाऊन बोलायचं ना तू सासऱ्याला, बाबा सासरा बाबा असं होतंय माझ्यासोबत, बाबा असं होतंय, सांगायचं ना तू सासऱ्यांना. हे चुकीचं आहे ना दादा, असं नसते ना, एका हातानं कधी टाळी वाजत नसते दादा, लक्षात ठेव.
बरोबर आहे सर तुमचं म्हणणं.
मग तुम्ही चुकी एवढं मोठं चुकी करून तुम्ही असे दारुडे माणसं करत नाही दादा. तुम्ही जे बोलताय ना हे दारुडे माणसं सुद्धा करणार नाही.
तेच ना.
दारुडे माणसं काय म्हणतात, एखाद दिवस शब्द मारतात पण शांत बसतात, पण असे घाणेरडे शब्द जे तोंडामधून जे निघतात ना, हे कधीच हे खूप वाईट आहे दादा, लक्षात कधीच असं माणसाला कधीच ते चांगलं होणार नाही, हे लक्षात ठेवा.
हां हां. हां हां हां. हां हां. हां.
म्हणजे हा शब्द जे आपण बोलत असतो का तोंडामधून निघत असते घाणेरडा शब्द आपला, समोरच्या माणसाचा पूर्ण मेंदू पूर्ण ब्रेन वॉश करतो.
हां. हो हो हो.
तुम्ही असं का द्या हो? हा, एवढं सुशिक्षित मान माळकरी माणसं म्हणता तुम्ही आणखीन. हे चुकीचं आहे, पण मला पटलं नाही राव.
सर पण
तुम्ही तुम्ही हे प्रामाणिक मला मदत मागण्यासाठी फोन केलंय आणि तुम्ही एवढं मोठं कारस्थान करून ठेवलंय म्हणल्यावर असं चुकीचं आहे ना
सर त्यांनी त्यांनी पण हे केलेलं आहे ना, माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे ना, तुम्हाला पूर्ण ऐकायची.
दादा. मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून तर घ्या, एक मिनिट ऐकून घ्या,
अगोदर सुरुवात कोणी केली ती जावायची त्यांनी लायकी काढली होती सर त्यांनी अगोदर पहिली.
ऐकून तर घ्या माझं.
हां हां.
जावई जावई तुम्ही आहे बरोबर, सासरा ते नाहीत बरोबर. तुमच्यासोबत जर काही चुकीचे ऐका तर ऐका, तुमच्यासोबत काही चुकीची घडली असेल तर तुम्ही डायरेक्ट सासऱ्या जाऊन बोलायचं होतं ना.
हां, मग जावायची लायकी काढलं मग आता कोणी पण बोलणार. हां हां, बरोबर आहे तुमचं पण म्हणणं. पण मग कसे
मग तुम्ही डायरेक्ट आता चूक कोणाची पहिले सांगा, तुमची चूक आहे ना, खरं सांगा खरं.
हां, चूक मा आमची पण आहे आणि त्यांची पण आहे. मी ते मान्य करतो सर.
हा असं मग ऐकून घे, तर पहिली चूक तुमची येतात या पूर्ण ऐका.
हां.
असं नसते याच्यामध्ये, असं नसते की तुम्ही त्यांचीच बाजू मांडायला असं मी तुम्ही विचार करू नका. तुम्ही मला मदत मागण्यासाठी कॉल केलाय, पण मी कसं करून दोन्ही बाजू काढून मधला मार्ग काढत असतो, लक्षात ठेवा.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मला सांगा, तुम्हाला मदत करून मला काय भेटणार याच्यामध्ये का नाही? फक्त मी जे प्रामाणिक काम करतोय, सामाजिक काम करतोय, बस. तुमच्या आत्माला थंडक पोचली बस.
हो.
ते आज ना उद्या मला कुठं आशीर्वाद लागेल ते मला देण्याचं नाही याच्यामध्ये.
हो, तेच.
फक्त एकच आहे की त्या मुलाचं पण ते लहान बाळाचं नुकसान होणार आहे, तुमचं पण नुकसान होणार आहे, चुकीचं आहे ना याच्यामध्ये.
हो. हो.
हा अहो तुम्ही आपण तोंड आहे ना, तोंड आपण तोंडामधून एक दोन गोष्ट समोरचा माणूस वाकडा बोलत असेल, एकच शब्द जर गोड बोललो ना तर माणूस पिघळून जातो.
हो. हां. बरं ते झालं ते झालं सर, पण ऐका, त्यांनी सुरुवात अगोदर केली, माझी लायकी नव्हती काढायला पाहिजे. जावायची कोणी लायकी काढतं का?
ठीक आहे, ऐका ऐका माझ्या माझा ऐका.
हां. हां, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला मी रेकॉर्डिंग पाठवतो, तुम्ही निवांत ऐका.
लायकी काढली, हे काढली, ते काढली, हे काढले, ते काढले, सोडा विषय आता, ऐकून घ्या.
हां हां हां.
ओ हॅलो दादा, एक मिनिट थांबा, तुमच्या सासऱ्यांना बोलतो.
हां, बोला ना.
हॅलो हॅलो हॅलो, ओ नाशिकवाले दादा, एक मिनिट बोला दादा.
हां.
हॅलो हॅलो, माझ्याशी बोला, तुमच्या जावाईशी बोलू नका, माझ्याशी बोला. हॅलो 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 हॅलो, पोर पोरकर ना यांचं नाव?
हो, पुरकर, संजय पुरकर.
पोरकर दादा हॅलो. अहो माझ्याशी बोला हो, तुमच्या जावईशी नको. हॅलो हॅलो, ठीक आहे. हॅलो कापसे, फोन कट कर, मी करतो थोड्या वेळाने, ठीक आहे.
हां, बोला ना सर. हो हो, आणि ऐका ना सर, ते खूप विचित्र लोक आहे ते. मी तुम्हाला अठ्ठावीस मिनिटाची रेकॉर्डिंग ऐकवतो पूर्ण, तुम्ही त्याच्यावर निर्णय घ्या तुम्हाला काय करायचं ते.
अरे दादा ऐकून घे, तू त्यांचं सांगतो, तू ते सांगतो, आता येड्या येड्यासारखं असं नसते, मॅटर ऐकून घे.
हां. हां हां.
तुझा मुलगा आणि तुझी बायको पाहिजे असेल ना तर किती गोष्टी तू दम खावा लागेल, लक्षात ठेव.
हो हो.
हा नाहीतर असं नसते उगं येड्यासारखं बोलतोस तू, काय पण उगं असं नसते, ठीक आहे.
हां हां. हो हो.
माफी काही गोष्टी आपण खाली वाकावंच लागेल तेव्हा आपलं चांगलं होतं, लक्षात ठेव.
हो, बरोबर आहे ना.
ठीक आहे, करतो मी थोड्या थांब.
हो हो, चालेल, ठीक आहे, thank.
गेली ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ते रेकॉर्डिंग पाठवायचं असं का हा फॅमिलीच्या
अरे पण मग आता ते मी काय सांगतो तुम्हाला, माझ्याकडून झालेली आहे.
<coughs> ते चुकी आणखी म्हणतात तुम्ही त्यांच्या तुमच्या बायकोला आजपर्यंत एक रुपये पण कुठं दाखवलं नाही म्हणतात.
हो, इतकं इथपर्यंत ठीक आहे, त्यांनी दाखवलं नाही ते इथपर्यंत ठीक आहे. पण आता मी माझ्या पायावर पूर्ण उभं आहे आणि सगळं क करतोय. पहिलं मी कामाला जात होतो तेव्हा सहा सात हजारमध्ये माझं काहीच होत नव्हतं सर. पण मी आता आहे ना माझं पूर्ण बिझनेस उभा केलेला आहे आणि त्यांना पण माहीत नाही ते.
हम्म.
फक्त ते पोरीला पाठवत नाही आहे का, ते माझ्या प्रॉपर्टीचा पूर्ण हिस्सा घेत आहे ते. आणि त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं म्हणे मला माझ्या नातवाला म्हणे प्रॉपर्टीचा हिस्सा लिहून द्यायचा म्हणे आणि मला फारकत देऊन टाकायची.
कसं असतं माहिती आहे का, ऐकून घ्या कापसे, कसं असते काही गोष्टी चांगलं आपलं करण्यासाठी बघा थोडंसं वाकावं लागेल.
हां हां.
आज दीड दोन वर्षामध्ये तुम्ही त्यांना विचारलं सुद्धा नाही म्हणे, असं कुठे?
हो.
हा मी ह्याला घेऊन येतो, त्याला घेऊन येतो, मारला येतो त्याला. तुमच्याकडे दुश्मन आहेत का ते?
नाही, दुश्मन नाही आहे, पण विचित्र लोक असल्यामुळं आम्हाला त्यांनी मीटिंग.
विचित्र ऐकून घ्या, हे शब्द बोलूच नका.
हो हो
फॅमिली गोष्टीमध्ये अशा गोष्टी होत असतात. आणि राहिली गोष्ट मेन मुद्दा म्हणजे तुमचा मुलगा आणि तुमची बायको तुम्हाला पाहिजे का नाही?
पाहिजे नाही सर, म्हणून तर मला.
पाहिजे ना. मग त्यासाठी तुम्ही जे शब्द आहे ना तोंडातले शब्द, हे मनातले शब्द सोडा. आहे जेवढं गोडीत तेवढं तुम्ही बोलचाल, तेवढं तुम्ही करचाल, तुम्ही हे मॅटर भेटेल.
हो हो, पण ते मिटवायला तयारच नाही ना सर, त्याच्यामुळे माझी इतकी.
हो, मिटवतो मिटवतो मी मिटवतो, नका टेन्शन घेऊ, मिटवतो मी, नका टेन्शन घेऊ.
हो.
पण तुम्ही जे शब्द बोलतो ना हे सगळे सोडा तुम्ही.
मी सर मी कोणाच्या शेपटीवर म्हणजे पाय पण दिलेला नाही आजपर्यंत, पण माझं इतका आत्मा खवळून गेला ना, रक्त खवळून गेलं माझं.
हा. अरे हो ते ना, मग तेच गोष्टी ऐकून घेतात त्या ते गोष्टी जर शांत ठेवायचं, शांत डोकं गोडीत बोलायचं.
हां.
जेवढं आपण गोडीत बोलताल तेवढं आपण पूर्ण मॅटर मिटेल.
हो
जेवढं तुम्ही गोडीत नाही बोलताल पूर्ण मॅटर वाढत जाईल.
हो आमच्या.
हा तुम्ही आचका पचका सगळं काढता मला त्यांच्या पूर्ण जळणार ना त्यांचं मन. हा
हो बरोबर आहे, पण त्यांनी पण.
ठीक आहे, शांतपणे ऐकून घ्या गोष्टी.
हो
काही गोष्टी त्यांनी आडव तेवढे शब्द बोलले तरी हो सासरे बाबा तुम्हीच मोठ्या मनाचं, शांत बसायचं असं नसतात.
हो हो
हा एका असं हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही काय तर झाले म्हणून झाले मॅटर, असं नसते.
हो हो ते काय म्हणले पाठवायचं कसं काय?
हो हो, तुम्ही शांतपणे ते तुम्ही मी काय बोलतोय, तुमचे तो शब्द येते ना, शब्द हे चुकीचे तुमचे.
हां हां.
मी करतो मी शांत.